नमस्कार, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, सोन्या आणि चांदीच्या भावामध्ये ऐनदिन उतार चढाव होत राहतात. मात्र काही अपडेट जे आहे सोन्या चांदीच्या किमतीबाबत येत आहे. ही अपडेट कोणती आहे? सोन्या चांदीच्या किमती अ, वाढणार आहेत का स्वस्त होणार आहेत? बघा, ह्या गोष्टीचा पूर्ण जे आहे आपल्याकडे अपडेट आलेले आहे आणि सोन्या चांदीच्या किमतीवर जे आहे काय परिणाम होणार आहे दिवाळी सणानिमित्त, हे पण आपल्याकडे एक अपडेट छोटी आलेली आहे. तर या अपडेटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की काय होऊ शकतं आणि काय नाही होऊ शकतं. आणि धनतेरस म्हणजेच काय, दिवाळीला धनत्रयोदशीमध्ये सोन्या चांदीच्या अ, गु- गु- गुंतवणुकीसाठी तुम्हाला योग्य वेळ आहे का नाही, हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. बघा, सध्या सोन्याचे भाव गगनाला भिडले आहेत. अशातच दिवाळीत चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख पंचवीस हजार प्रति दहा ग्रामपर्यंत पोहोचेल असा अंदाज वर्तवला जात आहे. आजचा मार्केट भाव तुम्हाला ऐकल्यानंतर हा लक्षात येईल मी अंदाज कोणता सांगत आहे आणि का सांगत आहे. बघा, प्रति दहा ग्राम एक लाख पंचवीस हजार अ, भाव जे आहे तर अ, हो दिवाळीपर्यंत पोहोचणार असा अंदाज वर्तवला जात आहे. परंतु सोन्याची ही झेप खरोखरच पूर्ण होईल का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. जर तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण मोठे घटक आहेत जे सोन्याच्या दरातील वाढ रोखू शकतात. सध्या चोवीस कॅरेट सोन्याचा बाजारभाव जे आहे जवळपास एक लाख बारा हजाराच्या वर आहे. म्हणजेच काय, एक लाख तेरा हजार चोवीस कॅरेट शुद्ध सोनं प्रति दहा ग्राम. तर बघा, चला सविस्तर जाणून घ्या. तुम्हाला सांगतो की नेमके काय घटक जे आहेत तर प्रॉब्लेम देत आहेत. एकतर डॉलरची ताकद वाढली तर सोन्याची चमक फिकी पडेल. मात्र डॉलरची ताकद जी आहे वाढायला पाहिजे. आतापर्यंत डॉलरची किंमत काही प्रमाणात घसरली होती, त्यामुळे सोन्याच्या दरात वाढ झाली. पण जर डॉलर पुन्हा मजबूत झाला, सोन्याची चमक कमी होऊ शकते. जेव्हा डॉलर मजबूत होत असतो तेव्हा परदेशी गुंतवणूकदार सोन्यातून पैसे काढून घेऊन डॉलरची गुंतवणूक करणे पसंत करतात. त्यामुळे जागतिक बाजारात सोन्याची मागणीसुद्धा घटते आणि दरही कमी होतात. आता दुसरा मुद्दा असा येतो की अमेरिकेने व्याजदर कमी न केल्यास बाजारपेठेला अशी अपेक्षा आहे की अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह बँक लवकरात लवकर व्याजदर जे आहे कपात करेल. पण जर फेडरल बँकेने जर निर्णय पुढे ढकलला, व्याजदरात खूप कमी कपात केली तर सोन्याच्या दरात मोठा धक्का बसू शकतो. कमी व्याजदरांमुळे गुंतवणूकदारांना बॉन्ड्स किंवा बचत योजनांमध्ये कमी परतावा मिळतो, त्यामुळे ते सोन्याकडे वळतात. पण जर व्याज व्याजदर जर कमी झाले तर सोन्याची मागणी अपेक्षित प्रमाणात वाढणार नाही. ही गोष्ट मात्र तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल मित्रांनो. मी तुम्हाला ताजे भाव सांगणार आहे चोवीस कॅरेट बावीस कॅरेटचे, एक ग्राम आठ ग्राम बावीस एक आठ दहा ग्राम वजनाचे. मात्र तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील दिवाळीपर्यंत जर सोनं विकत घ्यायचा प्लॅन असेल तर. बघा, भारतीय रुपया मजबूत झाला तर, जर भारतात सोन्याचा दर बऱ्याच अंशी रुपयाच्या स्थितीवर अवलंबून असतात. जर जर रुपया डॉलरच्या तुलनेत मजबूत झाला तर सोन्याचे आयात स्वस्त होईल आणि सोन्याचे दरही कमी होतील. सध्या रुपया कमकुवत आहे, पण दिवाळीपर्यंत जर रुप रुपयाची स्थिती सुधारली तर सोन्याचे दर स्थित स्थिर राहतील किंवा थोडे कमी होऊ शकतात, असं तज्ज्ञांचं मत जे आहे आपल्याला जाणून घेत आहे. अ, जागतिक तणाव कमी झाल्यास, आता हे चौथा मुद्दा फॅक्टर काम करत आहे जागतिक तणावाचा. मध्य पूर्वमधील इस्रायल आणि गाझा, रशियन युक्रेन यांच्यातील तणावांमुळे सोन्याला एक सुरक्षित गुंतवणूक मानले जात आहे. पण जर हा तणाव कमी झाला तर गुंतवणूकदारांमध्ये भीतीचे वातावरण राहणार नाही. जसे लोक सुरक्षित पर्यायामधून बाहेर पडतात, सोन्याची मागणी घटते आणि दर खाली येऊ शकतात. कारण आता सगळं काही सेटल असल्याचं लोकांना भावना पण निर्माण व्हायला पाहिजे, तरच मात्र सोन्यामध्ये लोक इन्व्हेस्ट करायला अ, कमी करणार. मागणीत अपेक्षेनं अ, वाढ जी आहे न झाल्यास भारतात दिवाळी, लग्न सराई हंगाम म्हणजे सोन्याची मोठी मागणी. पण यंदा जर लोक नफा कमवण्यासाठी कमी खरेदी करतील किंवा जर लोकांकडे बजेट कमी असेल तर मात्र बाजारपेठेच्या अपेक्षांना धक्का बसू शकतो. कारण जर मागणी अपेक्षेपेक्षा कमी राहिली तर मात्र भाव सोन्याचे जे आहे तर आपल्याला स्थिर किंवा खाली येताना नक्कीच दिसू शकतात. बघा, आता हे तर काही फॅक्टर होते सोन्याच्या किमतीमधले की दिवाळीपर्यंत सोनं जे आहे अ, एवढ्या प प्राईसपर्यंत जाऊ शकतं. मात्र अ, तुम्हाला आजचा सोन्याचा भावही जाणून घेणं आवश्यक आहे. आज सोन्याचा चा ताजा भाव काय झालेला आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तर आज जे आहे अ, ग्रोच्या रिपोर्टनुसार आज बावीस कॅरेट एक ग्रामचा भाव तुम्हाला मी पहिले सांगतो, नंतर बावीस कॅरेट आठ ग्रामचा आणि दहा ग्रामचा भाव जे आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा, सोन्या चांदीचे बावीस कॅरेटचे एक ग्रामचा भाव आजचा अकरा हजार तीनशे अकरा रुपये आहे. तर आठ ग्रामचा भाव नव्वद हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आहे. तर दहा ग्रामचा भाव एक लाख तेरा हजार एकशे तेरा रुपये आहे, जो की मी महाराष्ट्रातला भाव तुम्हाला आज जे आहे सोन्याचा सांगत आहे. हा ग्रोचा रिपोर्ट आहे. आणि बारा ग्राम म्हणजेच एक तोळा सोनं आज एक लाख पस्तीस हजार सातशे छत्तीस रुपयाला आहे. म्हणजे किती, तर बावीस कॅरेट शुद्ध एक तोळा सोनं एक लाख पस्तीस हजार सातशे छत्तीस रुपयाला पोहोचलेलं आहे, जे की कालच्या तुलनेत थोडंसं कमीच आहे. आता चोवीस कॅरेट सोन्याचा ताजा भाव बघून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल आजचा ट्रेंड काय आहे. मात्र एक गोष्ट नक्कीच सांगतो, कालपेक्षा सोनं स्वस्त आहे. बघा, चोवीस कॅरेटचा एक ग्रामचा सोन्याचा आजचा भाव आहे बारा हजार तीनशे एकोणचाळीस रुपये. तर आठ ग्रामचा आहे अठ्ठ्याण्णव हजार सातशे सतरा, तर दहा ग्रामचा आहे एक लाख तेवीस हजार तीनशे सत्त्याण्णव. तर मात्र चोवीस कॅरेट एक तोळा शुद्ध सोनं बारा ग्राम एक तोळा एक लाख अठ्ठेचाळीस हजार शहात्तर. हा आजचा ग्रोचा रिपोर्ट आहे, ग्रो वेबसाईटचा रिपोर्ट आहे की बारा ग्राम म्हणजे एक तोळा सोनं जवळपास दीड लाख रुपयाच्या घरात जात आहे. एक ग्रा एक तोळा अठ्ठेचाळीस हजार शहात्तर रुपयाला जे आहे भेटत आहे, एक लाख अठ्ठेचाळीस हजार शहात्तर रुपयाला. तर एवढे सोन्याचे भाव जे आहे डेंजर पद्धतीने आपल्याला वाढलेले पाहायला भेटत आहेत. आणि हे सोन्याचे भाव मग रिपोर्टनुसार दिवाळीमध्ये जे आहे आपल्याला डबल टिबल भावामध्ये काही होतं का, म्हणजे दिवाळीच्या सणानिमित्त सोनं जे आहे आपल्याला एक लाख पंचवीस हजाराच्या घरात दिसतं की काय, अशी भीती जी आहे तज्ज्ञांमध्ये निर्माण झालेली आहे. यासोबतच मी तुम्हाला आजचा तां चांदीचाही ताजा भाव सांगणार आहे. बघा, चांदी ही मागच्या महिन्यात एक लाख मागच्या महिन्यात जवळपास अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव हजारवर होती, ती चांदी आज एक लाख चाळीस हजार झाली. मित्रांनो, चांदीमध्ये एका महिन्याच्या सव्वा महिन्यामध्ये बेचाळीस हजाराची वाढ झाली. ही छोटी वाढ समजू नका. ही एक किलोमध्ये चांदीमध्ये जरी झाली असेल तरी ही वाढ खूप आहे. तुम्ही एक ग्राम सोन दहा ग्राम सोनं एक लाखाला घेता तर एक किलो चांदी तुम्ही विकत घेऊ शकत नाही का? पण ज्या ज्या लोकांनी एक किलो चांदी एक दीड महिन्याखाली विकत घेतली, ज्यावेळेस विकत घेतली त्यांना आज जवळपास बेचाळीस हजाराच्या दुपटीनं जे आहे जवळपास परतावा भेटत आहे. आणि हे किती टक्के रिटर्न मानलं जातं तुम्ही विचार करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की चांदीची किंमत वाढतच चालली आहे, तिला स्टॉप बसत नाही आहे. कारण आपल्याला वाटलं नव्हतं की इतकी चांदीची किंमत कधी वाढेल. आजपर्यंत चांदीचा इतिहास शंभर पन्नास दोन तीन टक्क्यामध्येच वाढणारा होता. मात्र आता चांदी जी आहे एक लाख चाळीस हजाराच्या घरात पोहोचली. आता हीच चांदी जी आहे कुठपर्यंत जाऊन थांबेल हे समजत नाही. मात्र चांदी वाढल्यामुळे एक प्रॉब्लेम नक्कीच होत आहे की सोन्याच्या किमतीमध्ये सुद्धा वाढ झपाट्याने वाढत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की दिवाळीपर्यंत सोनं एक लाख पंचवीस हजाराला जाऊ शकतं. म्हणजे आज दहा पंधरा हजारांनी सोनं स्वस्त आहे. तुम्हाला इन्व्हेस्ट म्हणून जर छोटी मोठी करायची असेल तर आज इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण सोनं वाढू शकतं. आणि एक गोष्ट सांगतो, सोन्याचे काही बाजारभाव कमी जरी झाले तरी ते टेम्पररी कमी होतात. सोनं जरी समजा आज एक लाख पंधरा हजार दहा ग्रामचा भाव आहे तर एक लाख पंधरा हजारहून खूप झाले एक लाख आठ हजार सात हजार वर जरी आले, कमी जरी झालं तरी ते टेम्पररी असतं. डोळे झाकून दोन महिन्यानं उघडले डोळे तर तुम्हाला हाच भाव कितीला दिसतो, परत एक लाख पंचवीस तीस हजाराला. कारण सोनं मागं कधीच फिरत नसतं. हे शेअर मार्केट आहे, हे मागं कधीच फिरत नसतं, हे समोरच जात असतं. म्हणून सोने आणि चांदीचे आजचे ताजे भाव जे आहे मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगितले, ट्रेंडही समजून सांगितला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन भाव.